क्वार्टर फायनलच्या सामन्यासाठी
ह्याच्यातली एक उचल.
नक्कीच एक स्वतः होणार अपकमिंग खेळाडूकडून चिठ्ठ्या काढल्या जात आहेत.
वारंवार चांगली गोलंदाजी, चांगले क्षेत्ररक्षण याचमुळे धावा अडवल्या जात आहेत. संघाच्या धावसंख्येत मात्र 2 ने भर होते. संघाची धावसंख्या होते 15.
फ्री ऑफ कॉस्ट होता. तर एक नाव निघणार आहे बॉक्स मधून आणि बघूया त्या बॅटचे मानकरी कोण ठरतायत.
एक काढ, एक चिठी उचल.
छोट्याकडून चिठ्ठी उचलली जाते.
एकच एकच काढ, एक दे माझ्याकडे. हा.
बघूया कोणाचं नाव निघतं या चिठ्ठीमध्ये, या बॅटचा मानकरी.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात होते डायरेक्ट आपल्या मंदिरातून. तर आम्ही 2 दिवस गेले, एकदम जोरदार तयारी चालू होती, तुम्ही सुद्धा बघितल्यात. आणि आज तो दिवस आहे. तर आमच्या गावात क्रिकेट लीगचं आयोजन केलं आहे, अंडरआर्म क्रिकेटचा. सगळ्यात पहिला तर मंदिरात पाया वगैरे पडलो, त्याच्यानंतर आलो मैदानाच्या पाशी, गणपती बाप्पा यांच्या प्रतिमेची पूजा केली, पाया वगैरे पडलो एकदम व्यवस्थित आणि सगळेजण उपस्थित होते, तर एकदम जबरदस्तच वाटत होतं. आणि पिचची अवस्था तुम्ही बघितलेला, 2 दिवस एकदम प्रॉब्लेम आलेला पिचसाठी, तरीसुद्धा कसा कसा करून ते व्यवस्थित रेडी झाला, सुकला आणि अशा प्रकारे आता खेळपट्टी दिसत होती. तर सगळेजण उपस्थित झालो. त्याच्यानंतर आपण पूजेला सुरुवात झाली, मैदानाचं उद्घाटन करायचं होतं. तर पहिली ज्यांची मॅच होती ते प्लेयर्स देखील उपस्थित होते. त्याच्यानंतर राकेश पाताडे आमचा मित्र, प्रत्येक गोष्टीसाठी अतिशय जबरदस्त सहकार्य असतं आम्हाला त्यांचं. तर म्हटलं त्यांच्याचकडनं उद्घाटन करून घेऊया आणि खूप आनंद झाला की उद्घाटनाला बाकी सर्वजण उपस्थित होते, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सगळेजण एकत्र होतो, आमचे टीमचे मेंबर. कारण एक 6 जणांचंच मंडळ म्हटलं तरी चालेल, 6 जणांची मेहनत आणि सगळे जागेवरती होते, तर त्याच्यापेक्षा एकदम आनंद होत होता जबरदस्त. तर राकेशाला मस्त 2 चेंडू खेळायला हे दिलं, कारण उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं. तर पहिले आम्ही राकेश वगैरे सर्व एकत्रच खेळायचो, पण आता कामानिमित्त सगळे बाहेर बाहेर असतात. यानंतर लगेचच पहिल्या मॅचला सुरुवात होणार होती, पहिल्या मॅचचा टॉस होणार होता. तर सगळ्यात पहिली मॅच ही आमच्याच टीमची होती आणि आम्ही तर खेळायला नव्हतो, कारण आयोजन आम्ही केलं त्याच्यामुळे. पण लीग होता, लिलाव पद्धतीने प्लेयर घ्यायचे होते, त्याच्यामुळे आमचा संघ खेळत होता. प्लेयर बाहेर बाहेर गावचे होते, तर मस्त वाटत होतं. आणि टॉस तर आम्ही हारलेलो, पण त्याच्यानंतर राष्ट्रगीत झालं आणि उपस्थित मान्यवरांचं सुद्धा स्वागत वगैरे करण्यात आलं. स्वागत होतंय, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन दे. तसेच ऋषी पालव याला देखील विनंती करतोय, समीर पालव यांचं स्वागत करायचंय. ऋषी पालव मात्र गुलाब पुष्प देऊन समीर पालव यांचं स्वागत होतंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे आदित्य कुंभार यांचं. माननीय दिनेश वारंग सर, स्वागत करायचं आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही उद्घाटन आणि थोडक्यात जरासं बघितलात तर आज लीगचा दुसरा दिवस आम्ही डायरेक्ट दुसऱ्या दिवशी भेटतोय. तर दोन्ही दिवस तेच तेच दाखवलं असतं तर तुम्ही सुद्धा बोर होणार होतात. तर म्हटलं दोन्हींचा एकच ब्लॉग करूया. काल ब्लॉग पडला नाही आपला, तर आज येतोय. सो आज फायनल वगैरे असणार आहे आणि मुळात आम्ही 5-6 जण आहोत करेक्ट टोटल मिळून, आना पकडून, आणि आमच्या गावातले आम्ही 5 जण, 6 जणांचाच आमचा मंडळ आहे आणि एवढा मोठा लीग, तर सगळा ॲडजस्ट वगैरे म्हणजे तयारी वगैरे करेपर्यंत उशीर होतो. परत मॅचेस सारख्या लागत असतात, अंपायर त्याच्यामध्ये राहायचं असतं, त्याच्यामुळे मग ब्लॉग कंटिन्यू करायला मिळत नाही. सो कॉमेंट्री वगैरे सर्वच, तर त्याच्यामुळे सगळे गडबड होते. सो आज काल आमची मॅच झाली, आमची टीम हरली सेमीफायनलला आणि दुसरी टीम फायनलला गेली आणि आजच्या दिवसात एक संघ फायनलला जाणार आहे. सो आज तुम्हाला ट्रॉफी वगैरे सर्व व्यवस्थित दाखवतो. काल ट्रॉफी वगैरे दाखवल्या नव्हत्या, सो आज दाखवतो कशा प्रकारे आहे आणि एवढे दिवस आम्ही तयारी करत होतो ते कसं काय आहे. मंडप पण दाखवला नव्हता नीट व्यवस्थित, तर आज बघायला मिळेल तुम्हाला. सो आता निघायचा टायमिंग झाला आहे, आज आरामात मॅचेस होणार आहेत. आता 10 वाजलेत करेक्ट. सो चला निघूया, जाऊया मंदिराकडे आणि बाकीचं तुम्हाला तिकडेच दाखवतो.
ते मात्र उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळाली सुशांत यांच्याकडून. अतिशय हुशार गोलंदाज.
या कापून द्या बरं.
तो मात्र स्ट्रायकवर नवीन फलंदाज खेळण्यासाठी तयार. म्हणजे सुशांत काय करतोय आपल्या गोलंदाजीवर, कमाल करतोय. निश्चितच मोठ्या फटक्यांपासून अडवतोय मोठ्या फलंदाजांना. धावसंख्येत मात्र 3 ने भर. पुन्हा एकदा प्रशांत नालंग स्ट्राईकवर. उत्कृष्ट फलंदाज, कित्येक मैदान ज्यानं गाजवली तोच प्रशांत. ते मात्र या स्पर्धेमध्ये काय कमाल करतोय आपल्या संघासाठी. निश्चितच चांगलं क्षेत्ररक्षण, वारंवार चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण याचमुळे धावा अडवल्या जात आहेत. संघाच्या धावसंख्येत मात्र 2 ने भर होते. संघाची धावसंख्या होते 15. उत्कृष्ट गोलंदाजी. ते मात्र चारही कर्णधार उपस्थित आहेत. ते मात्र चिठ्ठ्या उडवण्यात येत आहेत क्वार्टर फायनलच्या सामन्यासाठी.
ह्याच्यातली एक उचल.
नक्कीच एक स्वतः होणार अपकमिंग खेळाडूकडून चिठ्ठ्या काढल्या जात आहेत.
दे हडे.
चिठ्ठ्या निघतात.
नैतिक स्पोर्ट.
पहिली चिठ्ठी निघाली आहे नैतिक स्पोर्ट्स
आणि वॉरियर्स बॉयज.
Warriors boys.
थांब, चिठी खोली आहे सगळ्यांचं. गोटन पाटेकर आणि मोरिया स्पोर्ट.
तसेच गोटन पाटेकर तळवडे वर्सेस मोरिया स्पोर्ट्स. ते मात्र अंतिम मुकाबला, फायनलचा सामना. दोन्ही कर्णधार मात्र उपस्थित. इथे मात्र सामना दोन षटकांचा राहणार आहे वेळेअभावी. ते मात्र मोरिया स्पोर्ट कुंभारवाडी वर्सेस सिद्धेश्वर दाळकर. इथे मात्र टॉस विन होतोय मोरिया स्पोर्ट्स संघ. सुंदर कामगिरी आणि तीच कामगिरी मात्र फायनलच्या सामन्यामध्ये देखील दाखवावी लागेल. तसेच विशाल कुंभार मॅन ऑफ the match घेऊन जायचं आहे. ज्याने हाफ सेंचुरी कंप्लीट केली तोच विशाल कुंभार आपल्या संघाला फायनल मध्ये ज्याने प्रवेश मिळवून दिला, मॅन ऑफ the मॅचचा मानकरी अना कुंभार याला विनंती करतोय की मॅन ऑफ the match द्यायचा आहे. उत्कृष्ट कामगिरी. नैतिक स्पोर्ट, तुम्हाला देखील विनंती असेल, कृपया आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. स्पर्धेमध्ये तुमचं देखील महत्वाचं योगदान. एक उत्कृष्ट संघ आम्ही खेळताना पाहिला. सामन्याला मात्र सुरुवात होते. Siddheshwar Dalkar versus Morya sport Kumbharwadi. अतिशय उत्कृष्ट फलंदाजी पाहायला मिळाली विशाल कुंभार यांच्याकडून. आपल्या संघाला फायनल मध्ये स्थान मिळवून दिलं. ते मात्र ओमकार रेडकर, पहिला चेंडू जातोय एक रन्सच्या दिशेने डिक्लेअर झोन मध्ये. नॉन स्ट्रायकिंग एंडवर मात्र रुपेश मोरे, अंडरआर्म क्रिकेट मधील मोठं नाव. बॉक्स क्रिकेट असून दे, open cricket, overarm cricket, man from Kankavli. इथे मात्र सुंदर गोलंदाजी. खूप मोठा हादरा बसतोय संघाला.
मोठा गडी बाद. टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रत्येक स्पर्धेमध्ये नाईक तर जोरदार टाळ्या होऊ सुशांतसाठी. स्पर्धेमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी, उत्कृष्ट फलंदाजी सुशांत नाईक. जोरदार टाळ्या होऊ सुशांतसाठी. पारितोषिकाचा मानकरी ठरतो मालिकावीर विशाल कुंभार. तर जोरदार टाळ्या होऊ दे विशाल कुंभारसाठी. त्याचप्रमाणे राकेश पाताडे यांचं देखील आगमन झालं. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य, त्यांचं देखील मंडळातर्फे खूप खूप आभार. Lucky draw free of cost होता. तर एक नाव निघणार आहे बॉक्स मधून आणि बघूया त्या बॅटचे मानकरी कोण ठरतायत.
एक काढ, एक चिठी होती,
छोट्याकडून चिठ्ठी उचलली जाते.
एकच एकच काढ, एक दे माझ्याकडे. हा
बघूया कोणाचं नाव निघतं या चिठ्ठीमध्ये. या बॅटचा मानकरी
प्रथमेश कवनकर. काय
प्रथमेश कवठणकर. पण मात्र या लकी ड्रॉचा मानकरी ठरतो राकेश पातोडे. आपल्याला विनंती आहे, राकेश पातोडे प्रत्येक वेळोवेळी आम्हाला सहकार्य आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थिती. राकेश पातोडे, प्रथमेश कवठणकर या बॅटचा लकी ड्रॉचा मानकरी. त्यांनी अतिशय उत्कृष्ट आपला परफॉर्मन्स दाखवला आणि उपविजेता ठरलाय तो मंगेश्वर मोहिते प्रीमियर लीगचा सिद्धेश्वर दावकर. कृपया आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. इथे अतिशय उत्कृष्ट योगदान दिलं स्पर्धेमध्ये, चांगली कामगिरी, एक टीम स्पिरिटने सर्व खेळाडूंनी आपलं पारितोषिक स्वीकारायचं. त्याचा अतिशय वाखाणण्याजोगा परफॉर्मन्स आणि त्याचमुळे फायनल मध्ये बाजी मारली आणि उपविजेता ठरतोय सिद्धेश्वर दावकर संघ. ठरतोय तो म्हणजे मोरया स्पोर्ट कुंभारवाडी. जोरदार टाळ्या होऊ दे या संघासाठी. अतिशय सुंदर कामगिरी संपूर्ण स्पर्धेमध्ये, अतिशय गुणी आदर्श संघ, अतिशय उत्कृष्ट. थोडासा लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे
मंडळी, स्पर्धा तर झालेली आहे आणि आता हे बघा सगळी तयारी चालू आहे, सामान वगैरे काढायचं आहे. किती वाजतील काय माहिती, बऱ्याच जणांचं सामान आणलेलं आहे, ते पण पोच करायचं राहिलं आहे बघा. बाकी मंडप वगैरे काढायचं आहे.
त्यांनी ट्रॉफी नेऊकच नाही मग आपली. हो, सिद्धेश दुफंडे आणि
हां होय होय, हे बघा जेवढं होते तेवढं आता करणार आम्ही, बाकीचा उद्या संध्याकाळी करू कदाचित. टाईम एवढा एवढा झाला आहे, 7 वाजून 49 मिनटं झालीत. बघूया सामान वगैरे पोच करेपर्यंत किती वेळ लागतोय. चला
आम्ही दोन येऊया.
हो चल, बराच सामान पोच केला आहे, पाण्याची टाकी वगैरे पोच करतो.
ह्या घे.
तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट घरी, तोपर्यंत बाय बाय. सगळी कामं झालेली आहेत मंडळी आणि एकदा जे आपण घरी आलो, सगळ्यांचं सामान वगैरे पोच करून झालेलं आहे आणि येईपर्यंत बराच उशीर झालेला आहे आता. तर तुम्हाला टाईम पण दाखवतो किती झाला आहे आणि टाईम झाला आहे आपल्या जेवणाचा, तर जेवायला जाऊया. आणि आज काय रविवारच आहे, त्याच्यामुळे आजचा मेनू तुम्हाला दाखवतो. चला, टाईम झालेला आहे मंडळी एवढा, बघू शकताय 10ला 10 मिनिटं आहेत खरे. आणि आपलं जेवण रेडी. जसं की बोललो आज रविवार, या जेवायला. जेवण सुद्धा झालेलं आहे आणि टाइम झालेला आहे आता आपला ब्लॉग एडिट करायचा. जास्त ब्लॉग म्हणजे बऱ्यापैकी बाबूनेच रेकॉर्ड केला आहे, मी कॉमेंट्री करत होतो त्याच्यामुळे, सो जास्त का ब्लॉग करायला मिळाला नाही, तर ॲडजस्ट करून घ्या थोडासा. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.